घाटकोपर पूर्व येथे ट्रॅफिक हवालदार यांच्याकडून रस्त्याच्या मध्यभागी होत असलेल्या दंडवसुलीबाबत मी कॅमेरामध्ये व्हिडिओ कैद केला. अशा प्रकारे होत असलेली दंडवसुली नियमाबाह्य असून रस्त्याच्या मध्यभागी दंडवसुली केल्याने ट्रॅफिक पोलिसांचा अपघात सुद्धा होऊ शकतो. घाटकोपरमध्ये बेकायदेशीर अनधिकृत लोडिंग, ओव्हरलोडिंग वाहने पार्किंग केली जातात, त्यांच्यावर कारवाई शून्य. डिव्हाइसने दंड न आकारता मोबाईलमधून फोटो काढून दंड आकारणी केली जाते. चला तर दिनांक चौदा फेब्रुवारीपासून ट्रॅफिक नियमानुसार पोलिसांना पण थोडी मदत करू. जिथे त्यांची कर्तव्य चुकत असतील तिथे निदर्शनास आणून देऊया.
घाटकोपर पूर्वमधील रस्त्यांवर काही दिवसांपूर्वीपासून मी पाहतोय की आपले ट्रॅफिक हवालदार हे एक्सप्रेस हायवेच्या बरोबर मध्यभागी रस्त्यावर उभे राहून गाड्या अडवून त्यांना फाईन मारतायत. अर्थात कायद्यात बसेल तर दंड आकारा, परंतु त्याही पलीकडे जाऊन माझ्या पोलीस बांधवांनो माझी आपल्याला नम्र विनंती आहे की ही फाईन मारता मारता एक दिवस आपल्या जीवालाही अपघात होऊ शकतो किंवा या अपघातामध्ये आपला पाय किंवा आपला हातही दगावू शकतो. कारण समोरून येणारी गाडी ही भरधाव वेगामध्ये असते आणि तुम्ही दंड आकारताना रस्त्याच्या बरोबर मध्यभागी जाता आणि ती गाडी अडवता. एखादा जर चालक हा दारूच्या नशेत असेल आणि त्याच्याकडून जर त्याची भरधाव वेगात असलेली गाडी जर ही कंट्रोल नाही झाली तर ह्या गाडीमुळे तुमचा जीवही जाऊ शकतो. अशीच घटना काही दिवसांपासून मी पाहत होतो, म्हणून ती मी स्वतः माझ्या कॅमेऱ्यात कैद केली. मी वारंवार समजावून देखील हे प्रकार चालूच आहेत. मी माझी कळकळीची मी माझ्या Mumbai पोलिसांना विनंती करतो की कृपया आपण आपल्या जीवाची काळजी घ्या. तुम्ही दंड आकारा, तुम्ही फाईन आकारा, परंतु रस्त्यांच्या मधोमध येऊन तुम्ही फाईन मारू नका, ही तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।